हाय हॅलो, कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात का? तर मला एकच सांगायचं आहे तुम्हाला सगळ्यांना, माझे जे फॉलोअर्स आहे, जे फ्रेंड्स आहे त्यांच्यासाठी का मॅसेंजरला कॉल करू नका, मॅसेज करू नका. काय बोलायचं आहे, कारण सगळ्यांना रिप्लाय देणं शक्य नसतं ना, तर प्लीज कॉल करत नका जाऊ, कारण परत तुम्ही काय म्हणणार, मॅडम लय घमंडी आहे, मॅसेज नाही करत, मॅसेजचा रिप्लाय नाही देत असं बोलणार. ठीक आहे, त्यासाठी सांगते काय बोलायचं तुम्हाला मॅसेजमध्ये. ए, दे काय म्हणतात त्याला, तुम्ही जो व्हिडिओला रिप्लाय देता त्याचा मी रिप्लाय नक्कीच देते तुम्हाला. तर तुम्ही कॉल मेसेजवर नका बोलत जाऊ. काय बोलायचं असेल तुम्ही असं व्हिडिओच्या व्हिडिओ टाकल्यानंतर त्याच्याच खाली कमेंट येते, ती कमेंट वाचते मी तुमच्यावाल्या सगळ्यांच्या. तर बरंच जण म्हणतं असं नाही का चांगलंच कमेंट आहे, वाईट नाही आहे, पण तरीसुद्धा मॅसेंजरला जे कमे मॅसेज येतात तुमचे आणि कॉल येतात त्यासाठी सांगते. बाकी व्हिडिओच्या खाली जे कमेंट येते त्याच्यासाठी नाही हा व्हिडिओ. आणि जे क सारखं सारखं कमेंट करतं ना त्यांना कसं वाटतं, बरेच जण म्हणतात ताई तुम्ही रिप्लाय नाही देत, तुम्ही आमचा मेसेज नाही बघत आणि काय असं म्हणतात. तर मी त्यांना सगळ्यांना सांगणं एकच आहे का रिप्लाय देणं सगळ्यांना शक्य नसतं, बरोबर? कारण मला पण भरपूर काम असतं, त्या थोड्या टायमामध्ये जो व्हिडिओ बन बनतो किंवा टाकते मी, पोस्ट करते, रोजचा माझा व्हिडिओ काय पडत नाही. फेसबुक, इन्स्टा, परत यूट्यूब <laughs> याच्यावर कधी कधी माझा व्हिडिओ जातो, पहिल्यासारखा व्हिडिओ जात नाही, कारण टाईमच नसतो. तुम्हाला वाटतं यांच्याकडे लय टाईम असतो व्हिडिओ काढायला, रिप्लाय द्यायला, तर आम्हाला माहिती आहे. आता बघा, तुम्हाला वाटलं असेल हा सकाळचाच व्हिडिओ, आता वाजले साडे अकरा वाजले समजा, आणि कामावरून सुटले आणि बाहेर आले आणि तुमच्यासाठी म्हणलं एक व्हिडिओ बनवून टाकावा, जेणेकरून तुम्ही मेसेज कमी करणार. गुड मॉर्निंगचा मेसेज आला तुम्हाला गुड मॉर्निंगचा रिप्लाय मी देते, पण तुम्ही सारखं सारखं चॅटिंग करणार, बोलणार, आणि त्यासाठी इतका टाईम नसतो ना आमच्याकडं, बरोबर का नाही? तुम्हाला जर कुठला क्वेश्चन विचारायचा असेल त्याचा पण रिप्लाय देते मी, असं नाही आहे कुठल्या गावातून बोलत्या का एका शहरातून बोलत्या, ठीक आहे, त्याचा रिप्लाय मी देते. का तुम्ही सारखं सारखं जर एक एक घंटा अर्धा अर्धा घंटा जर म्हणले चॅटिंग करत बसा, त्याचा रिप्लाय नाही देऊ शकत ना.
त्यासाठी सांगते, तुमचा मेन मेन जो रिप्लाय क्वेश्चन असतो त्याचा रिप्लाय मी नक्कीच देते. तर प्लीज असं नका करू, सारखं सारखं मेसेज कोणाचे वाचायला मला टाईम नसतो. तर इकडे लयच आवाज आहे, गिरे गाड्या बिड्या येतात, ट्रॅक काम चालू आहे या साईडला, बिल्डिंग बनते ना, त्याच्यामुळं मालवाहतूक सगळ्या ट्रक इकडून जात्या. तर चला हेच सांगायचं होतं तुम्हाला का सारखं सारखं मॅसेंजरला कॉल नका करू आणि मेसेज नका करू, कारण मी रिप्लाय देते कसं, कोणी विचारलं हा मॅडम व्हिडिओच्या खाली जे कमेंट येते मॅडम तुमचा व्हिडिओ खूप छान आहे, गुड मॉर्निंगचा मेसेजचा त्याचा रिप्लाय देते. पण तुम्ही सारखं म्हणणार चॅटिंगवर एकदा बोललं तर कसं असतं ना, एकदा जर बोललं ना ते सारखं सारखं मेसेज करत असतं, त्याच्यामुळं मी बोलत नाही जास्त करून. ठीक आहे, तर जे मेन रिप्लाय आहे त्याचा रिप्लाय मी देते. जे तुमचा मेसेज येतो गुड मॉर्निंगचा, मॅडम कुठून आहे, याचा मी रिप्लाय देते. एक मिनिटाचा रिप्लाय तो मी नक्कीच देते आणि सांगते, असं नाही का सांगत नाही कुठून आहे काय आहे. ठीक आहे, तर चला टाटा बाय बाय. मला झालं लेट, मी आता चालले मधुबन डे एच केला, तर आता मी नाहरला होते व्हाईट लिली वॉटर लिलीला. तर चला व्हिडिओ आवडेल लाईक शेअर नक्कीच करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच भेटूया आपण. तर हॅशटॅग लावा ताकद आम्ही नाही झुकत हा आपला डायलॉग आहे.